नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार PYQ ASO 2011. Doctor Babasaheb Ambedkar यांनी आपल्या विचारांच्या प्रसारासाठी जनतापत्र व रिकामी जागा या वृत्तपत्रांचा वापर केला. एक मूकनायक, दोन सुधारक, तीन वर्तमान दीपिका, चार विचार लहरी. तर या PYQचं उत्तर होणार एक मूकनायक. पुढील PYQ STI 2011. रिकामी जागा हे सत्यशोधक समाजाचे मुखपत्र होते. एक दीनबंधू, दोन दीनमित्र, तीन दलित मित्र, चार दलित बंधू. तर या PYQचं उत्तर होणार एक दीनबंधू. पुढील PYQ ASO 2011. Mooknayak हे नियतकालिक रिकामी जागा यांनी सुरू केले. एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, दोन छत्रपती शाहू महाराज, तीन गोपाळ बाबा वळंकर, चार धोंडो केशव कर्वे. तर या PYQचं उत्तर होणार एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पुढील PYQ महाराजपत्रित पूर्व परीक्षा 2023. रिकामी जागा यांनी स्वदेशी चळवळीचा श्री गणेशा करून खादीचा पोशाख घालून सन 1877 मधील दिल्लीतील दरबारात हजेरी लावली. एक गणेश वासुदेव जोशी, दोन सीताराम हरी चिपळूणकर, तीन न्याय के. टी. तेलंग, चार महात्मा फुले. तर या PYQचं उत्तर होणार एक गणेश वासुदेव जोशी. पुढील PYQ combine C November 2022. खालील विवरणावरून व्यक्ती ओळखा. ए मराठीतील पहिले पत्रकार, बी अक्कलकोटच्या युवराजांचे शिक्षक, सी मराठी वृत्तपत्राचे जनक, डी कुलाबा वेधशाळेचे संचालक. पर्यायी उत्तरे: एक दादाभाई नौरोजी, दोन भाऊ दाजी लाड, तीन बाळशास्त्री जांभेकर, चार जगन्नाथ शंकर शेठ. तर या PYQचं उत्तर होणार तीन बाळशास्त्री जांभेकर. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.